पुण्याच्या kundalmala जवळच्या इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेमध्ये चौघा जणांचा मृत्यू, पन्नास पर्यटकांना वाचवण्यामध्ये यश. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर. थोड्याच वेळात पुन्हा एकदा बचाव कार्य सुरू होणार. इंद्रायणी पूल दुर्घटनेच्या नंतर प्रशासनाला जाग. राज्यभरामधल्या धोकादायक पुलांचं ऑडिट करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. इंद्रायणी नदीवरच्या नव्या पुलासाठी आधीच आठ कोटींची मंजुरी, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. तर निधी मंजूर असताना सुद्धा पुलाचं काम का सुरू झालं नाही, सवाल उपस्थित. मुंबई आणि उपनगरामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस, सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात. मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं तर हार्बरची वाहतूक दहा मिनिटं उशिरानं. दादरमध्ये पावसामुळे अनेक पक्षांचे बॅनर पडले. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पावसाचं थैमान. लांजा डेपोजवळ पावसाचं पाणी आलं रस्त्यावर. मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचं प्रशासनाचं आवाहन. पेरणी केलेलं भात पीक पाण्याखाली. आज सकाळी raj thackeray च्या उपस्थितीमध्ये पक्षाची महत्त्वाची बैठक. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आढावा घेणार. शाखाध्यक्ष आणि उपशाखाध्यक्षांना मार्गदर्शन करणार. M H T C E T परीक्षेचा निकाल आज जाहीर होणार. इंजिनिअरिंग, फार्मसी आणि ॲग्री या प्रवेशांसाठी घेतली होती सीईटी. निकालाच्या नंतर प्रवेश प्रक्रिया तीन ऐवजी चार फेऱ्यांमध्ये होणार. आजपासून विदर्भ वगळता राज्यामधल्या इतर भागामधल्या शाळा सुरू होणार. पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांसह मान्यवर करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. विमान दुर्घटनेमधल्या ऐंशी मृतांची ओळख पटली. आतापर्यंत तेहतीस मृतदेह कुटुंबियांना सोपवले. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या पार्थिवावरती आज अंत्यसंस्कार. इस्रायलकडून चोवीस तासांमध्ये इराणच्या दोनशे पन्नास ठिकाणांवरती हल्ले. इराणच्या गुप्तचर विभागाचा प्रमुख हल्ल्यामध्ये ठार. आतापर्यंत चौदा अणुशास्त्रज्ञांना मारल्याचा इस्रायलचा दावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सायप्रसमध्ये उत्साहात स्वागत. मोदींच्या स्वागतासाठी स्वतः पंतप्रधान पोहोचले होते विमानतळावर. पाकिस्तानला पाठिंबा देणारा तुर्कस्तान सायप्रसचा शत्रू.
Headlines brought to you by Chitale Bandhu.